हॅलो फ्रेंड, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. मग चला आपण आज बनवूया उपवासाचे डोसे. डोस्याला लागणारं पूर्ण साहित्य मी एका ताटात काढून घेतलेलं आहे. इथं मी 2 चमचे भगर आणि 1 चमचा साबुदाणा 3 तास भिजू घालून ठेवलेला आहे. हे शेंगदाण्याचा कूट तयार करून घेतलेला आहे. तेल घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि एक मिरची घेतली. सगळ्यात प्रथम मी भगर आणि साबुदाणा मिक्सरच्या भांड्यात छान बारीक करण्यासाठी काढून घेतलेला आहे. यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचा कूटही टाकून घेतला आणि एक हिरवी मिरची टाकून घेत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे ही मिरची तुम्ही वाढवू शकता. छान याची बारीक पेस्ट तयार करून घेणार आहे. मी इथे मिक्सरच्या भांड्यात छान बारीक करून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे आपलं बॅटर तयार. हे पूर्ण बॅटर मी एका बगुण्यात काढून घेत आहे. खूप घट्ट वाटत आहे म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून छान हलवून घेणार आहे. पहा किती छान झालेलं आहे आपलं बॅटर तयार. या बॅटरमध्ये चवीप्रमाणे मी मीठ ऍड करत आहे आणि छान हलवून घेत आहे. लगेच मी गॅसवर डोस्याचा तवा ठेवून देत आहे. आपला डोस्याचा तवा छान गरम झाला होता, त्यावर मी थोडंसं पाण्याचे स्प्रे मारून घेते, म्हणजे आपला तवा छान नॉर्मल होतो. त्यावर थोडंसं तेल टाकून घेते, म्हणजे आपला डोसा खाली चिपकत नाही. आपण साध्या तव्यावरही डोसा करू शकतो, पण माझा जो हा तवा होता अवेलेबल म्हणून मी या तव्यावर करते. आता या तव्यावर मी पूर्ण बॅटर सोडून देत आहे आणि त्याच्या पूर्ण किनाऱ्याला असं तेल सोडून देत आहे. याने आपला डोसा खाली चिपकत नाही आणि छान प्रकारे निघतो.
त्यावर 1 मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं. आता 1 मिनिट झालेला आहे. आता बघू आपण आपला डोसा कसा झाला. पहिले पूर्ण किनाऱ्यावर असा मोकळा करून घ्यायचा आणि पलटी करून घ्यायचा. दोन्ही साईडला छान खरपूस भाजू द्यायचा. पुन्हा झाकण ठेवून द्यायचं. आता आपण एक काढून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान आपले डोसे तयार झालेले आहेत पूर्ण. चला आता आपण टेस्ट करून बघूया. खूप छान झाले. आता तुम्ही कधी बनवता असे डोसे?